आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पालकमंत्री, नाशिकच्या पालकमंत्री पदावरून तो तिढा कायम असताना मात्र त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे की नाशिकचा पालकमंत्री मीच होतोय. कशा पाहताय वक्तव्य?
असं आहे, त्यांनाही होऊ द्या, कोणालाही होऊ द्या. काय आता मला कल्पना नाही, कारण मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची जी बैठक होते त्याच्यामध्ये मी काही नसतो. पण मला असं वाटतं की जसं रायगडमध्ये आमची एकच सीट आहे, पण त्याच्यासाठी जे आहे आम्ही पालकमंत्री पदाचा आग्रह धरतो. तसं आमच्या लोकांनी मी सांगेन की 7 आमदार सगळ्यात जास्त नाशिकचे आहेत, त्यासाठी त्यांनी सुद्धा तेवढाच आग्रह नाशिकसाठी धरावा.
आपला आग्रह कायम असणार नाशिकच्या पालकमंत्री पदाचा.
पालकमंत्री कोण होणार हा महत्त्वाचा मुद्दा नाही. 7 आमदार जर एकाच पक्षाचे असतील तर त्या पक्षाला ते पालकमंत्री पद मिळालं पाहिजे असं मला वाटतं. आणि ते मी आमचे जे अजितदादा आणि कोण तटकरे व त्यांच्याशी बोलेन की एक आमदार आहे तिथे आपण एवढी शक्ती लावतो, 7 आमदारांसाठी सुद्धा शक्ती लावा.
साहेब, साहेब, आपण इच्छुक आहात नाशिकच्या पालक?
तुम्ही इच्छुक आहात?
तुम्ही इच्छुक आहात?
नाही, मिळाला तर इच्छुक आहे, नाही तर नाही आहे. पण तुम्ही उलट सुलट सांगून आम्हीच इच्छुक आहे मला असं आहे. हे बघा, आम्ही जास्तीत जास्त ह्या मंत्र्यांमध्ये जे मंत्री आहेत त्याच्यात जास्तीत जास्त 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट झेंडावंदन मीच केलेलं आहे. 91 पासून करतो आहे.
साहेब,
त्यामुळे जे आहे त्यामुळे त्याचं काही विशेष मला काही दुःख आहे अशातलाही भाग नाही.
साहेब, आप
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.